शिवसेना विधान प्रमुख तसेच माजी सरपंच अनिल म्हात्रे यांच्या निवासस्थानी गणरायांचं आगमन झालं असून त्यांनी सर्व नागरिकांच्या निरोगी आरोग्यासाठी गणरायाचरणी प्रार्थना केली आहे. राजकारणात आणि समाजकारणात अनिल म्हात्रे हे नेहमी चर्चेत असल्याने नागरिकांची मोठी रेलचेल त्यांच्या निवासस्थानी गणरायांचं दर्शन घेण्यासाठी दिसून येते. यावेळी पर्यावरणाचा समतोल राखावा आणि गणेश विसर्जनाच्या वेळेला ध्वनी प्रदूषण टाळावं असं आवाहन अनिल म्हात्रे यांनी नागरिकांना केलं आहे.
अशी चिक मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची ग. चिक मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची.